नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनल सोनल्स कॉर्नर्समध्ये. तर चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर बांधकाम कामगार योजनेचे जे काही अर्ज होते ते ऑनलाईन पद्धतीने भरणे म्हणजे बंद करण्यात आले होते, तर ते ऑफलाईन पद्धतीने चालू होते. तर आता ही वेबसाईट पुन्हा चालू झालेली आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला नवीन नोंदणी आणि नूतनीकरण करू शकता. तर व्हिडिओ सविस्तर शेवटपर्यंत पहा. तर सर्वात आधी गुगलवरती जाऊन W W dot Maha B O C W dot in ह्या वेबसाईटवरती क्लिक करायचं. हे तुम्ही स्वतःही करू शकता मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये. तर आता ही ऑफिशियल वेबसाईट आहे, ती ओपन झा होईल. बघू शकता इथे ओपन झाली. तर इथे एक त्यांनी थोडक्यात सूचना सांगितलेली आहे, नोटीस, ती बघूया काय आहे. तर मंडळाच्या आदेशानुसार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून तालुका सुविधा केंद्रात डेटा एंट्रीचे काम करण्यात येत आहे. बांधकाम कामगार आपले नोंदणी, नूतनीकरण व लाभाचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने आपल्या सोयीच्या जागेवरून भरू शकतील. म्हणजेच आधी हे जे काही अर्ज भरण्याची प्रक्रिया होती ती ऑनलाईन बंद करण्यात आली होती आणि तालुका स्तरावरती ऑफिशियली म्हणजे ऑफलाईन पद्धतीने अर्ज भरत होते. तर आता इथे डेटा एंट्रीचं काम चालू असल्यामुळे ते बंद केलेत. तर आता ज्यांना कोणाला नवीन रजिस्टर रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि ज्यांचं ऑलरेडी आहे बांधकाम कामगारमध्ये रजिस्ट्रेशन, पण त्यांचं रिन्यू करायचं आहे, त्यांच्यासाठी तुम्ही आता ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. आणि ज्यांचे लाभाचे अर्ज म्हणजे त्यामध्ये ज्या काही स्कीम्स आहेत, तीस ते बत्तीस प्रकारच्या काही स्कीम्स आहेत, त्यामध्ये तुम्हाला कुठलाही अर्ज भरायचा असेल तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने भरू शकता. तर आता अर्ज भरल्यानंतर कागदपत्राच्या पडताळणीसाठी कामगारांना आपल्या सोयीची तारीख निवडावी लागेल. तर आधी हा ऑप्शन नव्हता, तर आता तुम्ही जेव्हा अर्ज भराल तर तुम्हाला याच्यासाठी अपॉइंटमेंट घ्यावी लागेल. तुमचं जे काही डॉक्युमेंट्स असणार, जे काही कागदपत्र देणार आहात त्याच्या पडताळणीसाठी, तर त्या व्हेरिफिकेशनसाठी तुम्ही स्वतः तारीख निवडणार आहात. तर मग आता ही तारीख कधीपासून निवडायची, तर सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून ह्या तारखा निवडण्याची सुविधा दिलेली आहे. तर निवडलेल्या तारखेस मूळ कागदपत्रांसह निवडलेल्या सुविधा केंद्रावर हजर राहावे लागेल. मग आता तुम्ही जी कुठली तारीख निवडलेली आहे त्या तारखेच्या दिवशी तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्स लागतात ते सर्व डॉक्युमेंट्स घेऊन जे कुठलं तुम्ही सेंटर निवडलं असेल आप तुमच्या जवळचं, तर तिथे तुम्हाला हजर राहावे लागणार आहे. आणि मुख्य म्हणजे अर्ज तुम्ही तुमच्या जवळ असलेल्या महा ई सेवा केंद्र म्हणा किंवा सी एस सी केंद्र आणि जे काही आपले सरकार केंद्र आहे यामध्ये जाऊन तुम्ही भरू शकता. तर ठरलेल्या तारखेस व ठिकाणी हजर न राहिल्यास अर्ज नामंजूर करण्यात येतील. जर तुम्ही त्या दिवशी जर हजर नाही राहिला तर तुमचा अर्ज हा नामंजूर म्हणजेच बाद करण्यात येणार आहात. तर लाभाच्या कागदपत्रांच्या पडताळणीसाठी जागा व तारीख निवडण्याबाबत. तर आता दुसरा जो पॉईंट आहे, म्हणजे तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत त्याच्या व्हेरिफिकेशनसाठी जी काही तुम्ही जागा निवडताय आणि जी काही तारीख निवडताय त्याबाबत थोडक्यात इथे माहिती सांगितली. तर ज्या लोकांनी I W B M S प्रणालीमध्ये कागदपत्राच्या पडताळणीसाठी अगोदरच तारीख घेतलेली आहे त्यांची ती तारीख रद्द करण्यात आलेली आहे. म्हणजे या अगोदर ज्यांनी अपॉइंटमेंट घेतलेली आहे तर त्यांची ती डे काय तारीख आहे ती कॅन्सल करण्यात आलेली आहे. तर आता ते कामगार भरलेल्या लाभाच्या अर्जाच्या कागदपत्राच्या पडताळणीसाठी दिलेल्या लिंकवरून नवीन तारीख निवडू शकतात. तर आता मग त्यांना जो काही म्हणजे कागदपत्राच्या पडताळणीसाठी म्हणजे व्हेरिफिकेशनसाठी ते नवीन तारीख निवडू शकतात. तर रद्द झालेल्या तारखेऐवजी नवीन तारीख निवडण्यासाठी चेंज क्लेम अपॉइंटमेंट डेट ह्या बटनावरती क्लिक करावे आणि सिस्टीम तुम्हाला तुमचा नोंदणी क्रमांक विचार विचारेल. ह्या ऑप्शनवरती गेल्यावरती तुम्हाला जो काही तुमचा रजिस्टर बांधकाम कामगारचा जो नंबर आहे नोंदणी क्रमांक तो इथे टाकायचा आहे. ते टाकल्यावरती तुम्ही रजिस्टर केलेल्या मोबाईलवरती तुम्हाला एक ओ टी पी येईल. ओ टी पी व्हेरीफाय झाल्यानंतरच तुम्हाला तुमची जी काय नवीन तारीख निवडायची आहे ती तारीख येणार आहे, म्हणजे बदलायची आहे. तर त्यासाठी पोचपावती क्रमांक तुम्हाला इथे भरायचा आहे. त्यानंतरच तुम्हाला कागदपत्रांच्या पडताळणीसाठी जागा व दिनांक निवडू शकता. हे सगळं झाल्यानंतरच तुम्ही नवीन तारीख आणि नवीन जागा निवडू शकता. तर अशा प्रकारे सर्व काही माहिती आहे. तर हे स्वतः तुम्ही या वेबसाईटवरती जाऊन पाहू शकता आणि ऑनलाईन पद्धतीने तुम्ही नवीन रजिस्ट्रेशन करू शकता आणि ज्यांचे काही रिन्यू करायचे अर्ज ते इथे आता नवीन करू शकता. म्हणजे जे काही ऑफलाईन पद्धतीने करावं लागत होते आता ते करण्याची काही गरज नाही. तर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ.